हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे तर ती माहिती स्वामी समर्थ केंद्रानुसार आहे. तर केंद्रानुसार आपले देवघर कसे असावे, देवघरात कोणत्या देवांच्या मूर्ती असाव्या किंवा असू नये याबद्दल मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर आपल्या माहेराहून आणलेलं किंवा सासरच्यांनी दिलेलं नसावं, म्हणजे आपल्या स्वतःच्या पैशांनी आपण घेतलेलं असावं किंवा आपल्याला भेटवस्तूमध्ये मिळालेलं नसावं. आपल्याच पैशांनी देवघर घ्यायचं आहे. आणि देवघराला कमीत कमी 3, 4 किंवा 5 पायऱ्या असाव्या आणि देवघरावर कधीही कळस असू नये. सगळ्यात उत्तम दिशा म्हणजे देवघर ठेवायची आपल्या घराची ईशान्य दिशा. देवघर कधीही किचन ओट्याच्या खाली ठेवू नये किंवा एकदम अंधारा जागेत कोनाड्यात ठेवू नये जिथे सूर्यप्रकाश येत नाही, किंवा देवघर भिंतीवर टांगलेले नसावे. बऱ्याच ठिकाणी काय होतं की घर खूप लहान असतं, त्यामुळे जागा आपल्याला होत नाही देवघर ठेवायला. तर तुम्ही अशा वेळेला देवघर जर तुम्हाला शक्य नसेल, म्हणजे तुम्हाला वर अडकवायचं असेल तर वर अडकवू नका. तुम्ही एक काहीतरी म्हणजे लाकडी फळी घ्या किंवा काचेची काहीतरी फळी लावा किंवा एखादी काच लावा आणि त्या काचेवर किंवा फळीवर तुम्हाला देवघर ठेवायचं आहे, पण असं अडकवून ठेवू नका. एखाद्या स्टँडवर देवघर ठेवा. देवघरावर कधीही कोणतीही वस्तू ठेवू नका. पोथ्या पण नका ठेवू. आपली जपमाळ असेल म्हणजे कुठलीही गोष्ट देवघरावर ठेवायची नाही, यामुळे आपल्यावर कर्जाचा डोंगर चढत असतो. देवघरावर पिरॅमिड ठेवले तर चालते. देवघर हे साग, चंदन, औदुंबर, शिसम, वड, पिंपळ, आंबा, खैर, कडुलिंब किंवा देवदार वृक्षाच्या झाडापासून म्हणजे या झाडांच्या लाकडापासून ते बनवलेले असावे. असे देवघर खूप शुभ मानले जाते. आता जेव्हा आपण वेगळे होतो म्हणजे आपलं घर वेगळं होतं, आपला किचन वेगळा होतो आणि आपला स्वयंपाकसुद्धा वेगळा होत असतो. आपण वेगळे झालो तर आपलं घर नवीन झालं तर आपण देवघर घेतोच, परंतु आपल्याकडे टाकसुद्धा असणं गरजेचं असतं. तर जरी तुमच्या सासूकडे टाक असतील तरीसुद्धा तुम्ही ही टाक बनवून घ्या आणि तुमच्या कुलदेवीची सेवा तुम्हाला करणं गरजेचं आहे. विठ्ठल, रुक्मिणी, बालाजी हे देव सोडून बाकीचे देव बसलेल्या रूपात नसावे, म्हणजे उभ्या स्वरूपात असावे, म्हणजे उभे असलेले बसलेले देव नसावे. आणि आपल्या अंगठ्या एवढे देव असावे, अंगठ्याच्या वरती देव असू नये. आता जर तुम्हाला वाटत असेल की देव एकदम छोटे म्हणजे आपल्याला आता खूप म्हणजे सगळ्यांना हौस असते की देवांना सजवायची, काहीतरी वस्त्र घालावे, काहीतरी माळ घालावी, आपल्याला खूप हौस असते. तर अगदी म्हणजे छोटे देव असले तर आपल्याला करता येत नाही. तर आपल्या घरात पुरुष मंडळी असतात, म्हणजे जो कर्ता पुरुष असतो, तर पुरुषांच्या हाताच्या अंगठ्या एवढे देव घेतले तरी चालतं, म्हणजे त्यांचा अंगठा मोठा असतो, त्यामुळे देवसुद्धा आपल्याला मोठे घेता येतात. आता माझी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, तर ती मूर्ती माझी मोठी आहे, ती मी म्हणजे माझ्या मिस्टरांच्या अंगठ्या एवढी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. अंगठ्या एवढीच मूर्ती असावी. महत्त्वाचे देव म्हणजे डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, महादेवांची पिंड हे महत्त्वाचे देव आहेत आणि आपल्या स्वामी समर्थ महाराज हे महत्त्वाचे आपल्या देवघरात देव आहेत. बाकीचे जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार ठेवायचे तर तुम्ही ठेवू शकता. देव हे नेहमी अखंड धातूचे असावे. भेटवस्तूमध्ये मिळालेले देव, देवघर किंवा आपल्याला कुठेतरी सापडलेले देव घरात पूजू नये. जे आपल्याला भेटवस्तूमध्ये मिळालेले फोटो असतात ते सुद्धा देवघरात पूजू नये. पोकळ देव, माशी लागलेले देव जे बघा खूप काळे पडलेले असतात, खूप खराब झालेले असतात किंवा कुठेतरी खंडित झालेले असतात, असे देव देवघरात ठेवू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंजा असलेले देव देवघरात ठेवू नये आणि पितरांचे टाकसुद्धा ठेवू नये. आता मुंज म्हणजे काय? जे अविवाहित मरण पावतात त्यांना मुंज म्हणतात. काही जण त्यांचे सुद्धा टाक करून घेतात आणि देवघरात ठेवतात, तर हे खूप चुकीचं आहे. जर तुम्ही ते देवघरात ठेवले तर तुमच्या घरात सततचं आजारपण लागणार आहे, कोणी ना कोणी व्यक्ती आजारी पडणार आहे आणि आजारपणामुळे तुमचा पैसा खर्च होणार आहे आणि पैसा तुमच्या घरात टिकणार नाही आणि यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान होणार आहे. आणि पितरांचे टाकसुद्धा करू नका, पितरांचे टाकसुद्धा देवघरात ठेवू नका. लग्नात मिळालेले देव देवघरात ठेवू नये, म्हणजे माहेरचे देव. आता आपल्या माहेरून जर काही देव दिले तर ते देवघरात ठेवू नये. शनिदेवांची मूर्ती, मारुतीरायांची मूर्ती देवघरात ठेवू नये. भगवान शंकर, माता पार्वती यांचे फोटोसुद्धा देवघरात ठेवू नये, कारण आपण देवघरात महादेवांची पिंड ठेवलेली असते. देवीचे पाय उघडे आहेत असे फोटो ठेवू नये. युद्धाचे फोटो, गुरु आणि शिष्याचा एकत्र फोटो ठेवू नये. गणपतीची टाईल्स ते बघा बरेच जण लावतात, तर ती घरात ठेवू नये. किंवा लग्नपत्रिका असतील तुमच्या जुन्या पडलेल्या त्यासुद्धा ठेवू नये. आता या गोष्टी देवघरात ठेवायच्या नाही. आणि देवघर कसे असावे याबद्दल मी तुम्हाला केंद्रानुसार माहिती दिली. आता जर तुम्ही म्हणणार की ताई तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, म्हणजे जे जे देव तुम्ही सांगितले ते देव आमच्याकडे आहेत, आता आम्हाला ते काढायचे आहेत, तर ते देव काढत असताना तुम्हाला त्यांचे प्राण काढून घ्यायचे आहेत. कारण आपण नवीन देव जेव्हा आणतो तेव्हा आपण त्यांची प्राण प्रतिष्ठा करत असतो, तर तुम्हाला त्यांचे प्राण काढून घेणं खूप गरजेचं आहे. देवांचे प्राण कसे काढायचे आणि त्यानंतर ते देव घराबाहेर कसे काढायचे, कसे विसर्जित करायचे, जर तुम्हाला यावर व्हिडिओ हवा असेल तर मी वेगळा व्हिडिओ करेल. आता जर मी तुम्हाला सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण डिटेलमध्ये व्यवस्थित मला सांगावं लागेल, तर व्हिडिओ मोठा होईल. जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यावर एक व्हिडिओ बनवेल. तर अशी केंद्रानुसार छोटीशी आणि महत्त्वाची माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपलं Bhawana`s Lifestyle या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.